पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या प्रकृतीची चौकशी खासदार सुप्रिया सुळे यांच्याकडे हो त्यावर संजय राऊत यांनी दिलेल्या त्यांच्या पोटात गोळा नेमका का आला असं म्हणत भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी संजय राऊत यांना सवाल विचारलाय संजय राऊत हे दुर्योधनाच्या भूमिकेमध्ये राजकारण करतात त्यामुळं ते त्यांना कुठलीही गोष्ट सहन होत नाही भाजपा प्रत्येक गोष्ट राजकारणाच्या चष्म्यातून होत नाही राजकारणापेक्षा वैयक्तिक स्नेह आपलेपणा जोपासणं ही भाजपची संस्कृती असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय कसा आहे की शरदचंद्रजी पवार साहेबांच्या प्रकृतीची अस्थेबाईक चौकशी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी त्यांच्याच लेकीजवळ म्हणजे खासदार सुप्रियाताई जवळ काल केली संजय राऊताच्या पोटात गोळा उठण्याचं काय कारण आहे खरं म्हणजे राजकारणा पलीकडेही काही नाते असतात प्रत्येक गोष्टीचं राजकारण किंवा त्या चष्म्यातून बघू नये ही खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीची संस्कृती आहे आपलेपणा जिवाळा आता त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली म्हणून यांच्या पोटात एवढा गोळा आला की ते म्हणतात तो एक शिष्टाचार आहे भाजपाची ही संस्कृती कधीच नाही भारतीय जनता पार्टी प्रत्येक गोष्ट राजकारणातून बघत नाही म्हणूनच राजकारणापेक्षाही पलीकडचं नातं जपण्याचं आमचं शीर्ष नेतृत्व प्रयत्न करतंय आणि म्हणून जगाच्या पाठीवर एक सक्षम ताकदवान पंतप्रधान म्हणून मोदीजींचं नाव घेतलं जातं संजय राऊत निश्चितच दुर्योधनाच्या भूमिकेत काम करतात ज्यामुळं त्यांना कुठल्याही गोष्टीचं सहनच होत नाही हे मात्र नक्की